म्हातारपणी सुखात राहण्याचे काही सिक्रेट्स. या काही गोष्टींचे पालन करा आणि म्हातारपण सुखात घालवा. एक. स्वतःची तुलना कोणाशीही करू नका आणि कोणाकडूनही कोणतीही अपेक्षा ठेवू नका. अगदी स्वतःच्या मुलांकडूनही ठेवू नका. दोन. म्हातारपणी सेवेच्या जोरावर कोणाकडूनही आदर मिळवण्याचा प्रयत्न करू नका. तीन. कोणावरही आंधळं प्रेम करून आपली संपत्ती कोणाच्याही नावावर करण्याची घाई करू नका. चार. शक्य असेल तर तुम्ही मुलांपासून वेगळे राहा. त्यांना त्यांचे जीवन जगू द्या. त्यांच्या खूप जवळ जाल तर कायमचे दूर व्हाल. पाच. लोकांचे ऐका, पण स्वतंत्र विचारांच्या आधारे निर्णय घ्या. सहा. तुमच्या मुलांच्या वचनावर अवलंबून राहू नका की वृद्धापकाळात तुमची ते सेवा करतील. कारण काळ बदलल्याने त्यांचा प्राधान्यक्रम बदलतो आणि कधीकधी इच्छा असतानाही ते काहीही करू शकत नाही. तुम्ही तुमच्या मुलांना समजून घ्या. सात. तुमच्या मुलांच्या आयुष्यात ढवळाढवळ करू नका. त्यांना त्यांचे आयुष्य त्यांच्या पद्धतीने जगू द्या आणि तुम्ही तुमचे आयुष्य तुमच्या पद्धतीने जगा.
आठ. तुमचा बँक बॅलन्स आणि भौतिक संपत्ती तुमच्या जवळच ठेवा. नऊ. तुमच्या स्वतःच्या कायमस्वरूपीच्या निवासस्थानी राहा, जेणेकरून तुम्हाला स्वतंत्र जीवनाचा आनंद घेता येईल. दहा. स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. तुमच्या दुःखांकडे फारसे लक्ष देऊ नका. वयाबरोबर लहान मोठे शारीरिक त्रास होतच असतात, हे स्वीकारायला शिका. अकरा. दरवर्षी एक किंवा अधिक लहान सहलीला जा. त्यामुळे तुमचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि तुमच्या मनात जगण्याची इच्छा वाढेल. बारा. आयुष्यात कायमस्वरूपी काहीही राहत नाही, अगदी काळजीसुद्धा नाही, यावर विश्वास ठेवा. तेरा. तुमच्या फ्रेंड्स ग्रुपमध्ये अशा लोकांना समावेश करा ज्यांना तुमचे जीवन आनंदी पाहिजे आहे. म्हणजे तुमच्या शुभचिंतकांच्या जवळ राहा. चौदा. प्रार्थना करा, पण देवाकडे सुद्धा काही मागू नका. देवाकडे काही मागितले तर फक्त क्षमा आणि धैर्य मागा. पंधरा. तुमचे जीवन आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा. आनंदी राहा आणि इतरांनाही आनंदी ठेवा. सोळा. कोणत्याही प्रकारचा संघर्ष आणि तणाव याशिवाय जीवन जगा. सतरा. सामाजिक कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पार पाडा. निवृत्तीची आठवण ठेवा. अठरा. जोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी जगू शकत नाही तोपर्यंत तुम्ही जिवंत नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे आयुष्यात स्वतःसाठी जगायला शिका.
हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.